So hey friends, welcome back to my new blog. तर फ्रेंड्स, सकाळचे आता नऊ वाजत आलेले आहेत आणि आपण सकाळ सकाळी शेतामध्ये पोहोचलो आहे. कारण की आपण गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं होते की आपल्या शेतामध्ये सध्या पेरणी होऊन देखील पाऊस पडत नाही आहे. तर त्याच्यामुळं आपण आता आज आपल्या रानाला पाणी देणार आहे. त्याच्यातून आपलं पूर्ण रान हलका आहे. तर काल निम्मं रान झालेलं आहे आणि आज निम्मं राहिलेलं आहे. तर नऊ वाजलेत, काल नऊ वाजता लेट आलेली होती, नऊचा टायमिंग, पण आज नऊ वाजून देखील लेट आलेली नाही. तर आपण आता जोडाजोडी करून घेऊ तोपर्यंत, म्हणजे लेट येईच. आणि ह्या साईडचं आपल्याला निम्मं रान झालेलं आहे आणि पलीकडचं निम्मं राहिलेलं आहे, तर ते कंप्लीट करून घेऊ. आणि अगोदर आता आपल्याला पैप वगैरे जोडायचं काम थोडं राहिलेलं आहे. आणि काल ते तुषार हातरलेला पूर्ण म्हणजे वाऱ्यानं जरा खराब झालेला आहे, पडलेला आहे एक साईड. तर आपल्याला ती नीट करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम म्हणजे आपण जोडाजोडी करून घेऊ, कारण की एल्बो काढून ठेवलेला होता मी. तर आता एल्बो जोडून घेऊ पहिल्यांदा. तर आपल्या ह्या बुचावरती एल्बो बसवल्यानंतर पण आपल्याला ही जोडाजोडी पैपीची वगैरे झाल्यानंतर तर फ्रेंड्स आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता एल्बो बसून तर याला पाईप बसून घेऊ आपण. तर पूर्ण सेटअप झालेला आहे. तर आता ह्या साईडचा पाईप पूर्ण आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर म्हणजे वाऱ्यानं पूर्ण वाकडा तिकडा पडलेलं दिसतंय. तर हे बघा फ्रेंड्स, तर असं पडलेलं आहे. तर आपण ह्याला सरळ करून घेऊ.
आपला पूर्ण पाईप हातरून झालेला आहे आणि ही साईड आज आपल्याला भिजून घ्यायची एवढी, तर एवढी झालेली आहे काल आणि एवढी कंप्लीट करायची आहे. तर आपलं संपूर्ण काम झालेलं आहे. तर आता वेट करायचा फक्त लाईट येण्याचा. तर गावामध्ये पण आज देखील अजून लाईट आलेली नाही. तर लाईट आल्यानंतर आपण जाणार आहे मोटर चालू करण्यासाठी आणि आज दिवसभरामध्ये आपल्याला हे काम पूर्ण कंप्लीट करायचं आहे. तर बघूया काय होतंय. तर सध्या लाईट आलेली नाही, तर लाईट येते का नाही बघू आपण. तर फ्रेंड्स लाईट आलेली आहे सध्या आणि नऊ चाळीसला आली आहे. नऊचा टायमिंग असतो पण नऊ चाळीसला आली आहे. तर एकदाची आली तर आपण जाऊया आता मोटर चालू करण्यासाठी. आणि आपलं पूर्ण हे रान आज कंप्लीट करून घ्यायचं आहे. काय बी करून काय बी करून म्हणजे लाईट चालली तरच होणार नाही कंप्लीट. तर बघूया, चला मोटर चालू करू पटकन, एकदा चालू होतं आहे. मोटर चालू करायला जायला पण खूपच लांब आहे फ्रेंड्स. तर आपण आता सध्या पोचलेलो आहे, तर चालू करून घेऊ. झाली एकदाची चालू आता. तर फ्रेंड्स इथं निघालेला आहे पाईप, आता घोटाळा झाला खूप मोठा. तर फ्रेंड्स आता हे तिसरा पाईप जोडलेला आहे, हे दोन पाईप फुटलेले आहेत. तर बघूया आता काय कार्यक्रम होतोय. पाईप लो क्वालिटीचे आहेत, कारण की मी स्वस्तात बघून आणलेले होते, तर ह्याचा परिणाम असा होतोय. दोन पाईप फुटलेले आहेत आतापर्यंत, तीन राडा झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही अजून पण पाईप निघालेले इथं. इथं दोन अगोदर फुटलेत आणि इकडे एक आणि तीन, तिकडे दोन, चार पाच पाईप फुटलेले आहेत. तर फ्रेंड्स मला समज नाही गेले आता काय करू, कारण जेवढे पण माझ्याकडे पाईप होते सगळे फुटलेले आहेत. इथं पाईप फुटण्याचं कारण म्हणजे एकदम लो क्वालिटीचे पाईप आहेत आणि तुषारला टिकण्या गेले ते. Farming is very hard working. तर फ्रेंड्स सध्या सुरळीत चालत आहे, कारण की मी काय केलेलं आहे इथं प्रेशर पूर्ण निम्मं जे आहे ना आपल्या बुचावरती ते पूर्ण डिले केले तर नटं निम्मं पाणी इथं बुचावरती निघत आहे आणि बाकीचं निम्मं जे आहे ना ते तुषारवाटी चालत आहे. कारण की पूर्ण प्रेशर दिल्यानंतर पाईप आपले पाच सध्या फुटलेले आहेत, पाच आपल्याकडे आता पाईपच नाहीत, त्याच्यामुळे मी पूर्ण इथं निम्मं पाणी इथं सोडले आणि ते पण काय पाणी आपल्या वावरातच चालले आणि ते तिकडं पलीकडे तुषार लावले ते पण चालतंय आता सुरळीत चांगलं. आता भावानं व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुम्हाला समजलं असेल की शेतकऱ्याची किती कष्ट असतं, किती मेहनत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि कमेंट तेवढं करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका कमेंटमुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप भारी वाटते. तर नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.